तर स्कूलमधून घ्यायला येताना बॅरियर कार्ड सांगितलेलं होतं आणि ते कार्ड मी घरी विसरले. तर गुड मॉर्निंग सर्वांना. मी करत आहे इथे डोशाची तयारी, जो तुम्हाला स्कूलमध्ये द्यायचं आहे विराजच्या. हां, काय झालं? काय गेलं? धूर गेला, धूर. तो विचारतो काय गेले. तर आमच्या गल्लीत आलेलं होतं, जे मच्छर मारायचं धूर असतो ना, तो धूर आलेला. तर मग त्यामुळे तो विचारतो काय आलं होतं. आणि ते मे बी इकडे आले नाही, ते आता पलीकडच्या साईडने गेले, त्यामुळे तो विचारतो इकडे का नाही आले. डोसा दिसेल का तुम्हाला याच्यात? मुश्किल आहे डोसा दिसणं, तरी पण मी एक छोटासा प्रयत्न करते दाखवायचा. असा माझ्याकडे स्टँड नाही आहे, त्यामुळे खूप पंचायत होते जराशी. आणि हा फोन मी बिना स्टँडचा उभा केलेला आयफोन आहे, त्याच्यामुळे तो राहू शकतो उभा. बाकी तुम्हा सर्वांचा दिवस खूप खूप आनंदात जावो हीच एक इच्छा. तुमच्या मनातल्या फक्त चांगले विचार पूर्ण होत. आणि आता वाजलेले आहेत 8:10, 8:10 नाही, 8:15च्या वर झालेत, म्हणजे 8:30 वाजायला 10 मिनटं कमी आहेत. आता मी डोसा करणार, त्यानंतर मग मी विराजचा आवरणार. आज काही टेन्शन नाही स्कूलचं, कारण की आज गडी खुश आहे स्कूलमध्ये जाण्यासाठी. काल तर सर्व घर असं डोक्यावर घेऊन ठेवलेलं होतं त्याने. थोडासा होऊ द्यावा लागतो डोसा. तर आता मी डोसा करून विराजचा आवरणार, त्यानंतर मग माझा आवरणार, विराजला रेडी करून मग स्कूलला पाठवल्यानंतर आल्यानंतर मग बाकीचं जे राहील ते काम.
काय?
तर आम्ही जात आहोत आता विराजला स्कूलमध्ये सोडायला. आणि ही आहे आमची चेन्नई. आज आमच्याकडे कसं ढगाळ असं वातावरण आहे, आभाळ आलेलं आहे आणि पाऊसही पडून गेलेला आहे थोडाफार.
आणि हा आहे आमचा एरिया अन्नानगर. अन्नानगर एरिया बेस्ट आहे, कारण की इथे खूप सारी झाडं आहेत. म्हणजे इथे ऊन जरी असलं तरी या झाडांमुळे सावली राहते. तर विराजला स्कूलमधून आणताना नेताना तेवढं टेन्शन राहत नाही, म्हणजे जास्त करून नेताना, कारण की दुपारचं ऊन असतं तर या झाडांमुळे ऊन जाणवत नाही. चेन्नई अशी आहे आमची. तर इथे मी घरातले झाडून पुसून झाल्यानंतर इथे भांडे घासायला घेतली आहेत. बाकीचं आवरून झालं होतं माझं, फक्त आता एवढे भांडे तेवढे राहिले होते. आणि भांडे घासल्यानंतर मला माझं आवरून घ्यायचं होतं, मला माझी आंघोळ करायची होती, माझी देवपूजा राहिलेली होती. तर जी ही नळाची तोटी दिसते हिरवी हिरवी, जी की मी चालू केलेली आहे, तर ती तोटी मी घेतलेली आहे सर्वणा मॉलमधून. कारण ती तोटी सर्वणा मॉलमधून घेतली हे नाही सांगायचं, पण त्या तोटीने खूप फायदा होतो, कारण की भांडे व्यवस्थित धुतले जातात, अंगही ओलं होत नाही, अंगावर पाणी उडत नाही. रोजच्या जीवनात सोयीस्कर ठरणाऱ्या अशा वस्तू घ्यायला पाहिजेत आपण. बाकी बोलायचं झालं तर कामं तर आपले कधीच संपणार नाहीत, कामं सुरूच राहणार आहेत. ते काहीही हो, आपल्याला आपली कामं करावंच लागणार आहेत. मी चेन्नईत आले तेव्हा माझ्याकडे बाई होती कामाला, पण त्यानंतर आम्ही रूम बदलली आणि त्यानंतर इकडे म्हणजे भाड्याच्या घरात तर राहतोच आम्ही, पण भाड्याच्या रूमचे 1 BHK असूनही त्याचं खूप जास्त पैसे घेतात काम करणाऱ्या बायका. जिथे मी आधी राहायची चेन्नईमध्ये 2 BHK flat होता तो, तिथे राहायची मी. तर तिथे 2 BHK flat असूनही तिथे जी काम करणारी बाई होती ती घ्यायची 2000. नंतर तिने 1-1.5 वर्षानंतर तिने 2500 रुपये पेमेंट वाढवायला सांगितलं तिचं आणि आम्ही वाढवूनही दिलं. त्यानंतर आम्ही काही कारणास्तव, म्हणजेच विराज लहान होता आणि तिथे बाल्कनी होती, तर तो बाल्कनीतून काहीही खाली फेकायचा. एकदा तर त्याने फोनही फेकला होता माझा. त्यानंतर आम्हाला असं वाटलं की तो आता फोन फेकतोय, काही दिवसांनी तो मोठा होणार, जसा जसा तो मोठा होत जाणार तसा तसा तो त्या बाल्कनीकडे जाणार. आणि आम्हाला भीती होती की तो उगाच एखाद दिवशी डोकावून पाहिलं, लहान मुलांचं काय सांगता येते. त्यामुळे मग आम्ही असं ठरवलं की चला आपण ना रूमच बदलून घेऊयात, उगं रिस्क नको. आणि त्यानंतर आम्ही रूम बदलून मग इकडे 1 BHKमध्ये शिफ्ट झालो. तर इथे आहे एक बेडरूम, हॉल आणि किचन. आणि इथे अंगण आहे, म्हणजे छान जागा आहे, गेटच्या आतमध्ये खेळता येते लहान मुलाला, बाहेर जाण्याची गरज नाही. आणि बाहेरही गेलं तरी काही प्रॉब्लेम नाही, बाहेर काही रोड असा वाहता नाही आहे, तिथेही लहान मुलं खेळू शकतात. आणि रूम बघतानाच आम्ही अशी रूम बघितली की तो आता मोठा होणार होता आणि स्कूलमध्ये जाणार होता, तर आम्ही घराजवळच स्कूल पाहिलं आहे, घराजवळच पार्क एरिया असला पाहिजे असं पाहिलं आहे, म्हणजे जेणेकरून त्याला स्कूलमध्ये स्वतः नेऊन सोडता आलं पाहिजे आणि स्कूलमधून घेऊन स्वतः घेता आलं पाहिजे, म्हणजे पायी पायी, जास्त असं गाडी वगैरे वापरायचं काम पडलं नाही पाहिजे, कारण की आमच्याकडे एकच गाडी आहे सध्या इथे तरी. आणि नंतर मग जवळच आहे पार्क एरिया, जिथे मी त्याला रोज संध्याकाळी खेळायला नेते. इथे पार्क एरियामध्ये खेळण्यासाठी खूप गोष्टी आहेत, जसं की सायकलिंग करण्यासाठी भरपूर मोठी अशी जागा आहे, वॉकिंगसाठी पण आपण सकाळी उठल्या उठल्या वॉकही करू शकतो, त्यासाठी भरपूर मोठी जागा आहे. परत स्लाईड्स आहेत, घसरगुंड्या, परत झोके आहेत जे लहान मुलं खेळू शकतात.
तर विराजची डेलीची ॲक्टिव्हिटी असते 1-1.5 तासाची पार्कला. तिथे तो रन करतो, सायकलिंग करतो, परत खेळतो, त्याचे फ्रेंड्स येतात, त्यांच्या फ्रेंड्ससोबत खेळतो, लपाछपी, परत पकडापकडी, हे सगळे गेम्स त्याला माहीत आहेत आणि ते हे सगळे खेळतो. आणि सोबतच इथून मार्केट, शॉप्स, हॉस्पिटल्स, मेडिकल्स हे सगळं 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 आम्ही घराच्या जवळ बघितलेलं आहे. कारण की आधीच आम्ही काय बोलतात, महाराष्ट्राच्या बाहेर राहतो, घराच्या बाहेर राहतो, त्यामुळे सर्व सोयीसुविधा जवळ असल्या की बरं असतं. म्हणजे कधी इमर्जन्सी, कधी काही काम पडलं तर आपण जाऊ शकतो. तर मी झालेली आहे रेडी आणि आता वाजलेला आहे 1:30. बघा, आता वाजलेला आहे 1:30 आणि आता मी जाणार आहे विराजला घ्यायला. पण त्यासाठी थोडासा वेळ आहे. तर म्हणून चला एक गोष्ट सांगावीशी वाटते मला, जे पण न्यू यूट्यूबर्स आहेत, ज्या की माझ्या बहिणी असतील, कोणी असेल, जे न्यू यूट्यूबर आहेत, ज्यांनी नवीन नवीन चॅनल ओपन केले त्यांच्यासाठी. तर त्यांच्यासाठी माहिती अशी आहे की जर तुम्ही व्लॉग करत असाल तर डेली व्हिडिओ अपलोड करत जा, म्हणजे तुमचे व्हिडिओ लोक बघतील. समजा आज जरी नाही बघितला तो व्हिडिओ तर लोक दुसऱ्या दिवशी तुमचा जो व्हिडिओ टाकाल तो सजेशनला जाईल आणि तो व्हिडिओ नक्की लोक बघतील. आणि असं एकदा त्यांना बघायची सवय लागली की ते बघत राहतील आणि आपोआप सबस्क्राईबही करतील जर त्यांना तुमचे व्हिडिओ आवडले तर. आणि अजून एक गोष्ट अशी होती की जर तुम्ही समजा यूट्यूब करताय तर तुम्ही व्लॉगसोबत शॉर्ट्स पण टाकताय, तर हे एक गोष्ट लक्षात घ्या की तुम्ही शॉर्ट्समध्ये म्हणजे यूट्यूब आणि शॉर्ट्स रियूज कंटेंट नसले पाहिजे त्यात. कारण की रियूज कंटेंट जर तुम्ही यूज केले तर काय होतं, यूट्यूबसाठी जेव्हा आपण मॉनिटायझेशनसाठी जेव्हा आपण यूट्यूबला चॅनल पाठवतो तेव्हा यूट्यूब आपलं मॉनिटायझेशन रिजेक्ट करतं, हे कारण देऊन की तुम्ही रियूज कंटेंट केले आहेत, म्हणजे एक कंटेंट दोनदा तीनदा वापरलेला आहे. अशी बरीच खूप माहिती मी सांगणार आहे, त्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि नवीन कोणी यूट्यूबर असेल तर प्लीज कमेंट करून सांगा. तर स्कूलमधून घ्यायला येताना बॅरियर कार्ड सांगितलेलं होतं आणि ते कार्ड मी घरी विसरले. आता बघू, स्कूलच्या तर खूप जास्त जवळ आले मी आणि नंतर मला आठवलं. तर आता स्कूलमधून जाऊन बघते देतात की नाही, नाहीतर मग घरी जाऊन बॅरियर कार्ड आणून नंतर विराजला घेऊन जावं लागेल. तर बघू काय होतं. हो, आणूयात. तर लकीली दिलंही त्यांनी विराजला. मला मला वाटलं घरी पाठवतील परत, पण नाही पाठवलं. एवढं बोलले की उद्यापासून कॅरी करा म्हणून, सोबत घेऊन या म्हणून कार्ड. त्यांना सॉरी बोलले मी. आता उद्यापासून लक्ष करून घेऊन जाईन. काय करायचं? हां, पाणी सांडले, पाणी सांडले. पाऊस पडला? पाऊस नाही पडला, इथे लोकांनी पाणी सांडले. तू काय करणार आहेस? फ्लावर. आम्ही लाजळूच्या झाडाचं नाव फ्लावर ठेवलेलं आहे. लाजळूच्या झाडाचं नाव फ्लावर. त्याचं नाव काय? लाजाळू. Don't touch me असं नाव आहे त्याचं.
तू फ्लावर लाव.
मी लावू? ओके. वाव, हे आमचं डेलीचं रुटीन आहे बरं का. आम्ही येता जाता याला हात लावत असतो ते दिसलं की. कसं आहे?
त्यांनी मिटले नाहीत त्यांना पानं. पानं का मिटत नाही म्हणून त्यांना पुन्हा पुन्हा हात लावणं चाललंय. वाव, झालं?
झाला.
आता काय करायचं?
गेली जायचं.
आता घरी जायचं म्हणा. बरं चला, आपण घरी जाऊयात. ओके. हाय, तर आज आमची होणार होती परेशानी बॅरियर कार्ड विसरल्यामुळे, पण लकीली त्यांनी दिले विराजला. हो की नाही विराज?
हो.
हो, आम्ही हो म्हणत असतो. तर मग आज स्कूलमध्ये काय शिकवलं? काय केलं? काय शिकवलं आज? हे शिकवलं आम्हाला स्कूलमध्ये. असं कलर करायचं आणि त्याला आतून काहीतरी मसूर डाळ चिटकून दिलेली आहे. तू केलंस हे? तू केलंस? तू केलंस? Yes or no?
Yes.
Yes, आम्ही केलं हे. तर चला, आजचा व्लॉग इथे संपूयात. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज सांगा कमेंट करून. आणि हो, तुम्ही तुमच्या मुलाला शाळेतून आणायला जाताना जर कार्ड कंपल्सरी असेल तर नक्की लक्ष करून कार्ड घेऊन जा प्लीज. बाय बाय. हा नेहमी हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा.